नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत शेवग्याची भाजी. तर तीही काळ्या मसाल्याची शेवग्याची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आज आपण आहे ना शेवग्याच्या शेंगा करणार आहोत. तर या कशा बनवायच्या तर मी ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे दोन तीन शेवगा घेतलेल्या आहेत, छान असे साल काढून घेतलेले आहे आणि अशा कट करून घेतलेल्या आहे. तर ते मी साईडला करून घेते.
तर भाजीसाठी मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी तीन कांदे, एक अद्रकचा तुकडा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता हे छान पद्धतीने आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि हे संपूर्ण जिन्नस भाजून घेणार आहे. तर तुम्ही यामध्ये लसूणसुद्धा ॲड करू शकता. तर मी इथे लसूण स्किप केलेला आहे. तर मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ॲड केलेलं आहे आणि या स्वच्छ धुतलेल्या शेवग्याच्या शेंगा मी याच्यात ॲड करणार आहे आणि आता आपल्याला या वाफवून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं की आपल्याला या पूर्णतः शंभर टक्के वाफवायच्या नाही आहे, ऐंशी टक्के आपल्याला या वाफवून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपण जेव्हा भाजीत टाकतो त्यावेळेस त्या वीस टक्के वाफल्या जातात, त्याच्यामुळे भाजीची चव वाढते. तर हे संपूर्ण मसाला आता आपण मिक्सरला वाटण करून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि एक चमचा मी यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि अद्रकचा तुकडा. तर हे संपूर्ण मिश्रण आता मी मिक्सरला वाटण करून घेणार आहे. तर मित्रांनो, भाजीसाठी आपलं वाटण हे तयार झालेलं आहे. तर एकदा शेंगा छान अशा मिक्स करून घेऊया आणि खालीवर पाण्यामध्ये याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एकदा चेक करून घ्यायचं की या शेंगा ऐंशी टक्के वाफवल्या गेल्या का. तर मित्रांनो, या शेंगा आता ऐंशी टक्के वाफवल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण या उतरवून घेऊया खाली. तर मित्रांनो, भाजीसाठी आपण थोडं गरम पाणी करून घेणार आहोत. गरम पाण्याने भाजीला तरी छान येते आणि चवसुद्धा छान लागते, त्यामुळे तर अशा पद्धतीने मी आता थोडं गरम पाणी करून घेणार आहे भाजीसाठी. तर मित्रांनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, यामध्ये मी दोन पळी तेल ॲड करून घेणार आहे.
तर मित्रांनो, मी येथे आणखी एक पळी तेल ॲड केलेलं आहे. कंप्लीट मी येथे तीन पळी तेल ॲड केलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये मी एक चमचा जिरे ॲड करणार आहे, एक चमचा मोहरी ॲड करणार आहे. मोहरी जिरं छान असं तडतडलं की यामध्ये मी जिरेची छान फोडणी दिली गेली आहे. यामध्ये मी आता वाटण करून ठेवलं होतं ते ॲड करून घेणार आहे. तर छान असं तेलामध्ये हे वाटण फ्राय करून घ्यायचं. तर मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं की ज्यावेळेस आपण काळा मसाला करतो तर त्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून भाजीला चव छान लागते. आणि तर यामध्ये मी एक चमचा हळद ॲड करणार आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर. या जागेवर तुम्ही लिंबूसुद्धा ॲड करू शकता. आमचूर पावडर ही पूर्णतः ऑप्शनल आहे मित्रांनो. आणि एक चमचा सेंधा नमक, चवीपुरतं सेंधा नमक. ते संपूर्ण मसाले मी आता यामध्ये छान असे मिक्स करून घेणार आहे. तर आपला मसाला छान अशा पद्धतीने झालेला आहे. तर यामध्ये आता बॉईल केलेल्या शेंगा ॲड करून घेऊया. छान अशा मसाल्यामध्ये या शेंगा तळून घेऊया. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करूया. मित्रांनो, तुमची क्वांटिटी जेवढी असेल, म्हणजे एक लोक, दोन लोक, तीन लोक, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. तर मी सुरुवातीला जे पाणी गरम करून ठेवलं होतं तेच याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर भाजीला छान अशा तीन उकळी काढून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता मी भाजीला तीन उकळी काढून घेतलेल्या आहे आणि छान असे एकदा मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही बघा मित्रांनो, आजूबाजूला छान अशी तरी सुटलेली आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपली शेवग्याची भाजी छान पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.